त्रेचाळीस सुटला आणि त्रेचाळीस मध्ये तीन गाड्या पळत आहेत. तिघामध्ये लढत चालवली. इकडे एकला रत्नागिरीकर आहेत, दोन नंबरवरती देवराज ठेकर आहेत आणि तीन नंबरवरती नांद्रेकर आहेत. तिघात लढत चालू आहे. पड्याल नांद्रेकरांचा साज पळतोय, आड्याल देवराज ठेकरांचा साज पळतोय. अतिशय सुंदर आणि दादा पाच निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक त्रेचाळीसचा निकाल आहे. आज क्रमांक तीन वर धावलेली गाडी सुहास विक्रांत देवकर नांद्रे या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा दादा ड्रायव्हरचा हार्दिक अभिनंदन.
घ्या हो, चव्वेचाळीस लावून घ्या. ए खाली गाड्या वळायला लागलेत बघा कसं आदत पळतय. आता ह्याच वयात नाद लागला. ए पॅन्ट पडायला लागली, पॅन्ट वरवड लाजला.
घ्या मुरलाप्पा बेचाळीस वळ आहे, मुरलाप्पा बेचाळीस वळ आहे.